नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. श्री स्वामी समर्थ. आज आपण गवारची भाजी करणार आहे, सोपी पद्धत. बघा, कोथिंबीर, लसण, जिरे, मोहरी घ्यायची. आता चला, कढई गरम केली. आता तेल टाकू. थोडं गरम झालं की मग मोहरी, जिरे टाकून घ्यायचे. मोहरी पण टाकू. यानंतर लसण, लाल लसण लाल झालं की मग गवार टाकायची. त्याला चांगलं हलवत राहायचं. तेलात परतलं ना, नंतर मग थोडं मीठ, हळद टाकून थोडं मीठ टाकायचं चवीपुरतं, जरा खाली वरचं चांगलं हलवून घ्यायचं. मिठात परतले की नरम पडते मग शेंगा. आता थोडी हळद टाकून घेऊ. थोडंसं गावाकडलं काळं तिखट, मग थोडंसं कलर यासाठी लाल तिखट टाकायचं. आता ह्याला हलवून घ्यायचं. ताट झाकून वाफेवर शिजवून घ्यायचं. थोडं पाणी टाकू म्हणजे करपणार नाही. सुकीच करायची भाजी. मग थोडे शेंगदाण्याची पूड टाकून द्यायची आपल्याला. असं हलवून परत झाकून द्यायचं म्हणजे शिजून चांगलं. तो वरनं कोथिंबीर टाकायची, मस्त टेस्ट येते. भाजी शिजली, आता टाक झाकून काढून ठेवते बाजूला. आपण आता डाळीला फोडणी देऊया. हे पाणी गरम करायला ठेवले. तो बघा, साधी डाळ. सगळं डाळीतलं पाणी काढून घेतलं आणि ही अशी गाठायची म्हणजे एकजीव होती डाळ. बघा अशी होती. हे लसण, कोथिंबीर. आता साधी ह्याच्यात हळद टाकते थोडीशी, पहिलं थोडी टाकलेली आहे. आपण आता डाळीला फोडणी देऊ. जास्त तेल नाही टाकायचं, थोडंच.
मोहरी पण टाकून द्यायची. मोहरी उडाल्यावरच लसण टाकायचं. मोहरी उडाली, आता लसण टाकते. त्याला लाल झाले की परत थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. हे आता डाळ टाकायची. बघा, परत थोडी वरनं कोथिंबीर सोडायची, म्हणजे टेस्ट येते कच्ची खूप. आणि थोडंसं मीठ पहिलं टाकलं तेलात, हे पण थोडं टाकलं ना चांगलं. बघा फोडणी जमली का? माझा व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. आता वरण साधं उकळलं आहे, आता काढून ठेवते आणि चपात्या करून घेते. आता माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. त्या पण झाल्या, चारच करायचं होतं. बघा अशा जवळ फुगली का नाही? खालून वरून दोन्हीकडनं भाजायचे, कच्चे राहत नाही. चला आता ताट तयार करू, स्वामींना दाखवू, मग तेच जेवण करतो. आपल्याला हॉटेलसारखे पापड काय थोडं तेल लावायचं आणि असं शेकायचं, हॉटेलसारखं भाजून निघतात असं. बघा, हा पापड न तेल लावता भाजलेला आहे. बघा, ज्याची त्याची आवड. त्याची खीर बनवते, पोरांची आवड, घरच्या शेवया आहेत. हा बघा, थोडंसं ब्राऊन होईपर्यंत भाजायचं, जास्ती पण काळं नाही करायचं, थोडंसं असं ब्राऊन म्हणजे छान चव येते. आमच्या कढईला इग्नोर करा, खूप दिवसाचे. हां, माझ्याच थोड्या शेवया करपल्या, गॅस मोठा राहिला ना चुकून म्हणून, काय हरकत नाही, तरी पण एवढं काळं नाही. असं शिजवायचं. आता दूध गरम गरम टाकले उकळलेले यात. आपल्याला घट्ट पाहिजे घट्ट, पातळ असली पाहिजे करायचं. शेवया शिजत आले की साखर टाकायची, अजून थोडे शिजायचे.
आता साखर टाकायची. जास्ती गोड पण नाही लागत पोरांना आमच्या, तो आपल्या आवडीनुसार टाकायचं. बघा अशी लागते होते. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. याच्यात बदाम टाकायचे विसरले, आता टाकते. काय हरकत नाही, नंतर टाकले, वाफेवर शिजून जाते. बघा असं ताट तयार केले नैवेद्यासाठी. गवारची भाजी, पापड, भात, सप्पक वरण, फिक्कं वरण, चपाती आणि ही शेवयांची खीर. चला आता देवाला नैवेद्य दाखवूया. बघा अजून दिवा तुपाचा लावलेला आहे सकाळ. स्वामी समर्थांना सगळ्या देवांना नैवेद्य ठेवते. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. इथंच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.